नमस्कार मित्रांनो, आज आपल्याकडे तात्या आलेले आहेत आणि तात्याने कॅमेरा खरेदी केलाय. बघा तात्या कशासाठी केलाय ता कॅमेरा?
रानातल्या राखण्यासाठी.
बर, आता किती लांब आहे रान तुमचं?
अहो लांब आमचं जवळ दोन दोन तीन हजार फूट म्हणजे असं लांबी आहे क्षेत्राची.
हा,
आणि आता इथनं आमच्या गा घरापासून जवळजवळ अर्धा मी किलोमीटर येईल किंवा किलोमीटर एखाद्या वेळेला.
म्हणजे असं हा अर्धा किलोमीटर आहे. मग काय त्रास होतो का तिकडे शेतामध्ये वगैरे काय?
हा तर अहो सोयाबीन केलं ती काय कोणी चारतंय कोण काय करतंय ती काय दिसणार आहे.
हा <laughs> बर, हा
आणि विचराय गेलं धनगर लोक, विचराय गेलं तर म्हणले आमची नाहीत, मग नक्की कोणाची.
<laughs> बरोबर आहे. आज काय सिम कार्ड घेऊनच आला म्हणा की?
हो हो
तर सिम कार्ड घेऊन आले तात्या आणि तात्यासनी कसा कॅमेरा चालू करून दिला का इथं?
हा चालू करून दिलाय.
तर कॅमेरा चालू करून दिला. अं, तात्यांचं ते एक स्वभाव जे आहे ते सांगायचं म्हणलं तर एकदम मनमोकळा स्वभाव, मला आवडला तात्या तुमचा स्वभाव, की जेणेकरून तुम्ही जवळ असता तर नेहमी आला असता आपल्या दुकानाला भेट.
हम्म हो
किती लांब ना आला? काय नाव सांगा अगोदर,
आता दीडशे किलोमीटर आहे.
दीडशे किलोमीटर.
नाव सांगा,
जगन्नाथ काकासो साळुंके, बाधे, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा.
गाव सातारावरनं तुम्ही आला
सातारा जिल्हा.
सातारा जिल्ह्यातनं.
आणि मगाशी म्हणला की तुम्ही पांडुरंगाचं दर्शन घेतलं नाही आधी तुमच्या इथं.
नाही नाही घेतलं नाही.
जायचं
<laughs>
अहो तुमच्याकडे वेळ लागला मग म्हणजे तुमचं दुकान बंद झाल्यानंतर.
दुकान बंद झाल्यावर मग कसं काय असं आहे.
म्हणजे अगोदर तुम्ही दुकानला आला
हो
हा हा आता जाणार
आणि मग आता दर्शन घ्यायचं.
तुमच्या म्हणण्याच्या उलट आलो आम्ही,
दर्शनाला.
<laughs> बर बर, हा, म्हणजे तात्याने काय केलं, अगोदर आले आले आपल्या दुकानला आले, कॅमेरा खरेदी केला, मग आता पांडुरंगाचं दर्शन घ्यायचं का तर दुकान सातला बंद होतं.
म्हणून आमची खरेदी झाली. दुकानला आलो. हम्म हा नाही नाही
आज मुक्काम आहे का कसं जायचंय मग?
नाही जायचं.
जायचं माघारी.
एस टी काय भरपूर आहे सातारला,
हम्म
हो भरपूर गाडी.
आता एस टीला तिकीट नसेल.
मला तिकीट नाही पण हे दोघांना नाही ना.
<laughs> असं आहे का? किती एकर शेत आहे?
अहो पाच सहा जण भावा साठ सत्तर एकर आहे, हे आता कॅमेरा लावायचा आहे तिथं.
हा बर बर
बरं तिथं काय कोणच काय करा ना, तर निदान राखान म्हणून तरी करावं आपण. आमचे थोरले बंधुरा डीम आहेत आणि बाकी माझ्यापेक्षा सगळे लहान आहेत.
बरोबर बर बर बर.
कोण मुरून नेतंय, कोण काय करतंय, दगडी नेतंय, दगड पण
दगड बी नेतीत रानातले
हा मुरुम नेतोय कोणी बी काय नेतोय.
नेत्यात.
आणि आपण नसल्यावर असं होतंय चोरी.
हा मग म्हणून हे करायचं या.
होतंय. हा
बरोबर बरोबर. आणि कोण नाहीच ना त्याला.
नाही ना.
आणि संरक्षण होतंय मुरुम नेताना,
हो
हो आता बोर घेतलंय परत तिथं आता आपलं साहित्य परत
दगड नेताना.
आता तिथं बोर घेतलंय, सोयाबीन केलं तर सोयाबीन पाऊस काय बरोबर पडला नाही, इरिगेशनचं पाणी आलं पण त्यांनी काय सोडलं नाही
काय
हम्म बर बर.
कॅनलचं काम चालल्यामुळं. त्यामुळं आता बोर मारले.
हा
आता बोरचं म्हणजे सगळं परत आलं करायचं, त्याला कनेक्शन बोर्ड काय लाईट देत नाही.
हम्म हा
ऊर्जा सौर ऊर्जा
आणि सौर ऊर्जा का करायचं म्हणलं तर त्याला बी अडचणी येतात.
हा
त्यात नोंदी लागाना, ते हे तुमचं चालाना, ॲप चालाना ह्याचं.
हम्म
हां भूमिना अभिलिखचं नाही म्हणजे आपल्या गावातलं नाही का हे करतात पोलीस पाटील ही म्हणजे.
त्या ह्याच भूमी अभिलेखच उतारा हे स्थलाटी. हा हा हा.
आणि तलाठीचं काय, तलाठी म्हणतात
हम्म हम्म
त्यांच्याकडून करून घ्या
बर बर.
आणि मग उतारा देणार.
हा, मग दुसरं एक असं विचारायचं होतं की तुम्ही म्हणला आता तुमचं वय किती?
शहात्तर.
एवढं वर्ष तुम्हाला म्हणजे थोडक्यात तुम्ही आता एवढं पळापळी करताय असं वाटत नाही अजून तुम्ही घरी बसताय असं काय?
नाही, मला शरद पवारांनी शिकवलंय, म्हणजे मी त्यांच्यापाशी गेलो नाही, तुमच्यापाशी बी आलो नाही, पण तुमच्या मोबाईलवरनं तसं त्यांच्या टी व्हीवरनं ह्याच्यावरनं.
हा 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 बर बर, म्हणजे बसायचं नाही
पवारांचं अनुकरण करते. हा, बसायचं नाही, काय ना काहीतरी चा-
मला.
तसा माझा संतगिरीतला मार्ग आहे, पण घरच्या अडचणीमुळे मी थांबवलाय.
बर बर. तर मला तात्या तुमचं या पंढरपूरमध्ये आला आणि तुम्ही तुमचं काय नाव?
दिलीप शंकर साळुंके.
साळुंके साहेब तुम्ही आला. तुमचं नाव दादा?
अरविंद काका साळुंके भाऊ भाऊ.
साळुंके भाऊ भाऊ आहेत, सक्क भाऊ आहे का?
हा हा हा
सक्क भाऊ.
तर तुमचं सर्वप्रथम आपण सहर्ष स्वागत करतो आपल्या या पंढरपूरच्या पावन नगरीमध्ये. कॅमेरा खरेदी केला म्हणूनच नाही, परंतु तुम्ही एक आमच्यावर विश्वास टाकून आला आणि त्यासाठी अं, तुम्ही एक मगाशी वाक्य काहीतरी वापरलं होतं बघा, आई वडिलाची सेवा काहीतरी असं.
हम्म. आई वडिलाचा आशीर्वाद आणि माझ्या गुरूंचं नामस्मरण, ह्याच्यावर आज एक रुपया इन्कम नसताना मी व्यवस्थित आहे,
हा, म्हणजे आई वडिलाचा आशीर्वाद असल्यावर माणसाला काही कमी नाही म्हणायचं.
काही नाही कमी पडत.
हा
अहो तुमच्या इथं कुठनं घडलं या,
हा, बरोबर आहे की आता आम्ही
पण फक्त शेवटच्या टप्प्याला घडलं.
बरोबर आहे, बरोबर
आणि मी अगोदरपासून तयारी केली, म्हणजे मला कळत नसताना सुद्धा.
बरोबर
म्हणजे
बरोबर. म्हणजे तुम्हाला आज तरुण पिढीला आपले हे जे काय बघतात युट्यूब व्हिडिओ, त्यांना एक काय सल्ला द्याल तुम्ही आई वडिलाच्या बद्दल?
हम्म हम्म आई वडिलांच्या बद्दल आई वडील कसे असले, कारण कसं आहे लहानपणी माणूस सांभाळतो, पण मोठं झाल्यावर सांभाळत नाही, पण ते सांभाळलं पाहिजे.
बरोबर आहे, बरोबर.
आणि तो जे सांभाळतं त्यांचं काय झालं तोच तो आशीर्वाद मिळालेला असतो.
मग आता हे पुंडलिकाचं भक्त पुंडलिकासाठी आहेच की गाणं.
हां, ते शेवट झालं हो, शेवट पश्चाताप ज्यावेळेला झाला.
हा हा, म्हणजे हम्म
आता ते अगदी आतलं इतिहास सांगायला गेलं तर कसं आहे, मंडळी म्हणली म्हणजे डिलिव्हरी असेल आणि डिलिव्हरीच्या ह्याच्यात म्हणले तुमच्या आई वडील आणा घराची राखण करतील.
हा, बर बर,
आणि आई वडील हे ज्या वेळेला वयस्कर असतात त्यावेळेला घराला कुलूप असतं, फक्त चालतं बोलतं असतं.
बरोबर
तुमचा आज कॅमेरा जे देतोय ना ते चालतं बोलतं तुम्हाला म्हणजे कुलूप देतोय.
बरोबर बरोबर
तसं हे सुद्धा तुमच्या घराकरता म्हणजे आई वडिलाचं पाहिजे.
बरोबर,
आता नसल्यानंतर तिथं विलाजच नाही.
विलाज नाही, ते आपल्या हातात नाही, पण आहे तवर त्यांना सांभाळलं पाहिजे.
आणि आहे तोपर्यंत सांभाळत नाही आणि मेल्यावर तुम्ही पाहिजे ते करता, तर ते करू नका.
बरोबर, मेल्यावर त्यांना बरोबर, म्हणजे
अगोदरच काय असेल
अगोदरच काय असेल ते करा, हा सांभाळलं पाहिजे.
जिवंतपणे आई वडिलाला सांभाळलं पाहिजे. तर मित्रांनो बघा, आता तुमचं जे काय एवढं वय असून सुद्धा तुम्ही म्हणताय की मला सुद्धा आई वडिलाची कृपा झाल्यामुळं मी आज एवढं केलं,
हा कृपा झाली
केलंय.
तर असं
आणि हे दोघं सांगतील की किती उत्पन्न आहे.
हा
अजून कॅमेरा बंद करतो का?
हा.
माझ्याकडं.
तर मित्रांनो बघा, तात्या इतक्या लांबून आलेत, तर तुम्ही आमचे जे काय आता ग्राहक आहेत जे यूट्यूब व्हिडिओ बघतात, तर त्यांनी त्यांना काय सल्ला दिला?
हम्म
ही कॅमेरा आवडला का तुम्हाला, कसा वाटला?
अहो आवडलं म्हणून तरी इथपर्यंत आलो या.
आता घ्यायचं म्हणल्यावर काय करावं लागेल मग? लोक ह्यांना घ्यायचं आहे आता कॅमेरा, तर काय करावं लागेल?
घ्यायचं हम्म त्यांनी युट्यूबवर माहिती मिळवावी आणि त्याप्रमाणे इथे येऊन प्रत्यक्षात बघावं.
हा बरोबर, चालू करून दिला तुम्हाला?
तुम्ही ट्रॅक्टरला जसं डेमो म्हणता तसं हिथं, आणि जर ही झालं तर तुम्ही त्या सल्ल्याप्रमाणे माझ्याकडे येऊन त्यांनी बघावं आणि नंतर ही करावं.
हा हा बरोबर आहे.
आहे तिथं गावात सुद्धा एक दोन कॅमेरे घरातला आहे.
तर तुमचं एकदा गाव सांगा. गाव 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 तालुका खंडाळामधून कोण शेतकरी बांधव व्हिडिओ बघत असतील तर
हा बहादे, तालुका खंडाळा, जिल्हाच.
जिल्हा सातारा.
तात्यांच्या शेतावर, जिल्हा सातारा बघा तुम्ही, आणि कॅमेऱ्याचा डेमो तात्या दाखवणार तुम्ही मोबाईलवर, आणि मग तिथं जाऊन तुम्ही कॅमेरा बघा.
हो दाखवणार म्हणजे मला हर्षवर्धननी माहिती दिली पाहिजे. मी हे अडाणी
<laughs> बरोबर. पण तुम्ही आल्यानंतर तुम्हाला सिम कार्ड टाकून चालू करून दिलं नाही तर?
दिले या
हा दिलं.
हा
तरी पण काय डोक्यामध्ये बसेल असं नाही.
नाही, पण तुम्हाला आता काय मोबाईलवर नुसतं बघायचंच काम आहे.
हा
हम्म
कारण मित्रांनो काय झालं की सिम कार्ड जर घेऊन आला तर इथंच जाग्याला कॅमेरा आम्ही चालू करून देतो आणि नुसता नेऊन अडकवायचा आहे,
हा
अडकवायचं आहे.
आणि हे
आणि पंधरा वीस फुटाचा पोल करायचा आणि त्याला अडकवायचं, तुम्हाला घरी बसून दिसतंय.
हम्म
तर पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत करतो, अभिनंदन करतो. पुन्हा एकदा ट्रॅक्टर खरेदी करायला निश्चित या.
मगाशी नाही, एक मिनिट शंका, मगाशी असं शंका आली की जे चोर म्हणून तुम्ही मागं सांगितलं तर ते कॅमेऱ्यामध्ये होईल, पण त्या माणसाचं तोंड बांधून आलं तर कळणार काय असं बंधुराजाचं म्हणणं आहे.
<laughs> हा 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 बरोबर आहे. तर बघा, चोरीला कोणच काय करू शकत नाही, आणि तोंड बांधून झाला तर कॅमेरा घेऊन गेला तर काय उपयोग नाही, खरं सांगायचं त्याला.
हा
आता त्याला पर्याय नाही.
बरे
पण एक आहे की तुमच्या मोबाईलवर त्याचं रेकॉर्डिंग होईल.
होईल. हा
हा, त्याचे वेशभूषा दिसायला कसा आहे, आणि चोर लांबची नसतात,
हम्म
जवळ.
आणि मी सांगितलं यांना की
तुम्ही ओळखू शकता.
हा जवळ.
तोंड बांधलं तरी तुम्ही ओळखणार अशी चोर.
ओळख.
क्राईम क्राईम डायरीमध्ये त्याचा फोटो काढतात आणि त्याच्यावरनं ते निघल म्हणजे सगळं.
हा हा बरोबर, शंभर टक्के नाही. आता हे तात्यानं माझ्या पुढचं सांगितलं बघा, <laughs> म्हणजे ह्याला म्हणायचा अभ्यास.
<laughs> बरोबर. हा.
हा.
तर धन्यवाद तात्या, रामकृष्ण हरी, धन्यवाद.